या महामंडळांना एक छदम देऊ या अर्थमंत्र्यांना कळत नाही सोशल जस्टिस कळतो का अजितदादा पवारांना सोशल जस्टिस सामाजिक न्याया सह समता प्रस्थापित करणं हे आपल्या लोकशाहीचं प्रियांबल मधलं बेसिक तत्व आहे आता या पोल्ट्रीवाल्याला काय कळणार सामाजिक सह समता सोशल जस्टिस सोशल इनजस्टिस काय करणार अजित पवारांना राज्यभरात आज अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि पहिल्यांदाच राज्य सरकारच्या माध्यमातून एवढी मोठी जयंती साजरी करण्यात येते काय भावना आहेत बघा फक्त राज्यभरात देवींची जयंती साजरी होत नाही तर देशभरामध्ये ही जयंती साजरी होती देशभरामध्ये दे। या देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकारनं चौंडीला कॅबिनेटची बैठक घेतली मध्य प्रदेश सरकारनं अनेक शहरांमध्ये कॅबिनेटच्या बैठका घेतल्या अहिल्यादेवी कार्य आणि ही जयंती महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसापासून अजित पवारांवरती सातत्यानं तुम्ही टीका करताय यामध्ये अजित पवारांकडून ओबीसी महामंडळांचा जो काही निधी या, या संदर्भात तुम्ही वक्तव्य करताय नेमकं काय प्रकरण आहे हे बघा अजितदादा पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहेत आणि अजितदादा पवारांना कुठलाही पक्ष देऊ विचाराचं विचारधारेचं किंवा पक्षाचं काही देणं घेणं नाही सुतक नाही हे नेहमी सत्तेमध्ये जातात सत्तेमध्ये बसतात आणि सत्तेमध्ये बसले की अर्थमंत्री पदावर बसतात आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कमरेला ठेवतात बरं ठीक आहे गेली वीस वर्ष झालं तुम्ही अर्थमंत्री आहात पण आमच्या ओबीसीच्या विजय एन टीच्या एसबीसीच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राने अनेक महामंडळ निर्माण केली त्या महामंडळांना एक छदम देऊ नये अर्थमंत्र्यानं ना? कळत नाही सोशल जस्टिस कळतो का अजितदादा पवारांना सोशल जस्टिस आर्थिक आर्थिक नियोजन करता तुम्ही फक्त नेहमी टेंडर काढता नेहमी इरिगेशन नेहमी रोड रस्ता पाणी ह्याच्या बाहेर तुम्ही जाणार नाही सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करणं हे आपल्या लोकशाहीचं प्रियांबल मधलं बेसिक तत्व आहे आता या पोल्ट्रीवाल्याला काय करणार सामाजिक समता सोशल जस्टिस सोशल इनजस्टिस काय करणार अजित पवारांना त्यामुळं हा माणूस सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये या माणसाला काहीही नॉलेज नाही आमचा आरोप आहे आणि फक्त ओबीसीचा निधी डायव्हर्ट केला नाही त्यांनी विजय एन निधी डायव्हर्ट नाही केला कायद्यानं बंधन असताना सुद्धा एसटी एस टी सातशे शेचाळीस कोटी रुपयाचा निधी डायल्यूट केला आणि महाराष्ट्रामधनं जेव्हा टीकेची झोड उठली या सरकारवर त्यावेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सार्व करण्याचा प्रयत्न केला हे फॅक्ट आहे हे वास्तव आहे तुम्ही लाडकी बहिणी योजना हो राबवा अजून काही राबवा अजून काही राबवा राबवा ना आम्ही कुठं नाही म्हणलोय अरे पण जे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत त्यांच्या स्कॉलरशिप थांबलेल्या आहेत महाज्योतीला पैसे मिळत नाहीत अजय दादा पवार तुम्ही सारथीची एक मोठी बिल्डिंग उभी केली पुण्यामध्ये महाज्योतीला साधक कार्यालय नाही काय मागितलं आम्ही महाज्योतीला निधी मागितला आम्ही काय मागितलं पीएचडी ला पैसे मागितले आम्ही काय मागितलं आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेडी मिंडी महामंडळाला निधी द्या आम्ही काय मागितलं वसंतराव नाईक महामंडळाला निधी द्या आम्ही काय मागितलं नोकर भरती करा आम्ही काय मागितलं बेरळ बेडर रामोशी समाज आता बघा विजयंतीची आठ महामंडळ जाहीर केली किती आठ महामंडळ निर्माण केली त्या आठ महामंडळाला पन्नास पन्नास कोटी रुपये अपेक्षित होते त्यांच्या डिक्लेरेशन प्रमाणे एक रुपया देत नाही एक रुपया अरे आर्थिक नियोजन तुम्ही करता सत्तेतनं पैसा कमवता पुन्हा निवडणुका जिंकता आमच्या आम्ही काय त्यामुळे अजितदादा पवार हे अर्थ खात्याला परत एकदा सांगेन का चिकटून बसलेत अजितदादा पवारांनी अर्थमंत्री पदावर राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही जर आमच्या सामाजिक न्यायाच्या योजनाचे पैसे जर डायव्हर्ट होत असतील तर अजितदादा पवारांनी पहिल्यांदा या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला तुम्ही अजित पवारांवरती टीका केल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तुम्ही एक का आवाहन केलं होतं की मी आज बारामतीमध्ये येणार आहे आणि दम असला तर त्यांनी मला रोखून बघा मी नाही पहिल्यांदा आव्हान केलं एक सूरज चव्हाण नावाचा एक प्रवक्ता आहे राष्ट्रवादी काय युवकचा काहीतरी आहे काय मी माहिती नाही महाराष्ट्राला माहिती आहे का तुम्हाला कुणाला तो सुरज चव्हाण म्हणतो की महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही बारामतीत आलोय मी बारामतीत सुरज चव्हाण एक मेंढपाळाचा पोर काय मी आमच्या नादाला तू लागू आणि तुमच्या वरिष्ठ सभागृहातल्या आमदारानं ज्यावेळी मला वाय झेड म्हणलं त्यावेळी या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि अजित दादा पवार तुम्ही वरिष्ठ त्या मिटकिरीला तुम्ही घेतलं शिव्या देतो तुमचा आमदार आम्ही काय मागितलं आम्ही निधी मागितला म्हणून तुम्ही शिव्या देणार आणि त्याला तुम्ही वरिष्ठ सभागृहाचा आमदार केलाय आणि तो तुम्ही स्वतः ओबीसी आहे काय तू जन्मानं ओबीसी आहेस कधी बोलला तू विधान परिषदेमध्ये असली बिंडोक माणसं ज्यांना सामाजिक न्याय माहित नाही दीनदलित माहीत नाही शोषित वंचित माहित नाही भटक्या विमुक्त जाती जमाती माहित नाही त्या लोकांकडून काय अपेक्षा करणार आणि म्हणे आम्ही फुले शाहू आंबेडकर आम्ही फुले शाहू आंबेडकर काय रे काय सांगितलं होतं फुले शाहू आंबेडकरांनी कारखाने काढायला सहकारी साखर कारखाने मोडीत काढून खाजगीकरण करून स्वतःकडे घ्यायला दादा कारखान्याचा टर्न ओव्हर आहे तेवढा आमच्या ओबीसीला साठ टक्के ओबीसी निधी मिळत नाही ही आमची ओढ आहे अजितदादा पवार वैयक्तिक भांडण नाही तुमच्याशी तुमच्या या इथल्या व्यवस्थेशी प्रवृत्तीशी आमचं भांडण आहे का हो कशासाठी लागतात तुम्हाला सगळी पदं घरात आम्ही माणसाने मत द्यायला जन्म घेतलाय अशा अनेक प्रश्न आहेत अजितदादा पवारांचं माझं वैयक्तिक भांडण नाही पण आमच्या शोषितांचा वंचितांचा आवाज या अर्थमंत्र्याला ऐकायला जाणार आहे का आणि मग या अर्थमंत्र्याचा जे मुख्यमंत्री महोदय म्हणून मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना आमची विनंती आहे की आम्ही तुम्हाला खूप विश्वासानं आम्ही तुम्हाला मतदान दिले तुम्ही या गोष्टीमध्ये लक्ष या महाराष्ट्राला जबाबदारीने बोलतोय दादा पवार गेल्या वीस वर्षात वीस वर्ष झाले अर्थमंत्री आहेत या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या वर जर ओबीसी ला निधी जर दिला असेल तर मी उद्या जाहीर रित्या सगळे आरोप माग घ्यायला तयार आहे जर एक टक्का बजेट जर महाराष्ट्रातल्या साठ टक्के लोकांना दिलं जात असेल अमोल मिटकरी कोणते चव्हाण कोणते घासलेट चोर काय तो मिटकरी एक टक्का बजेट लाज वाटते लाज फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता काय तुम्ही एक टक्का बजेट देता अरे तुमचा एखादा कारखाना बंद पडला तर शंभर सव्वाशे कोटी लगेच देणारी तुम्ही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि प्रेस करा